नाही की तू खुलचीवर बसली होती ना, तर आम्हाला भोगायला लागते. सांगतो बिग बॉसला तू खुलचीवर बसली होती.
काय करू मी याचं?
नाही की तू सोप्याला बसली होती ना, खल खल सांग.
नाही, मी जस्ट फक्त अशी
आम्हाला भोगायला लागते. काय टिकली आणि झोपली काय? बिग बॉसच्या कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसलंय. ही असं चालत नाही. एच क्यू I Q झटकी बुकी ते गुल दिली. मग मी बिग बॉसला सांगितलं सगळ्या आलबास बिलबास सगळ्यांना हाणून मारून सगळ्या घालाच्या बाहेर पाठवीन इकडं. छोटा पुढाली ह्यांच्या अंगाला फेकतो मग.
काय करू बिग बॉस मी याचं?
निके तू देवाकडं काहीतरी मागायली ना बिग बॉसची ट्रॉफी, इथं आम्हाला भोगायला लागत आहे. हं? काहीतरी तू कालायलीत का? मी या बिग बॉसच्या कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसतंय. छोटा पुया तू ह्या डोक्यामध्ये हाणतो का नाही बघ तू. एस क्यू I Q छल क्यू.
काय करू मी याचं?
निके तू लिफ्टनी जायलीस ना, इथं आम्हाला भोगायला लागत आहे. बिग बॉसच्या कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसतंय, तू लिफ्टनी जायलीस म्हणून.
कसा आहेस रे तू?